नमस्कार मित्रमैत्रिणींनो, swamisamarth. काही लोक जेवढी पूजापाणी करतात तेवढीच त्यांच्या घरात जास्त भांडणे का होतात, चला जाणून घेऊया. जर तुम्ही बदलून तुम्ही देवाची पूजापाठ करत असतात, असे की कधी तुम्ही या देवाची पूजा केली, कधी तुम्ही त्या देवाची पूजा केली, तर कधी तुम्ही हा नैवेद्य दाखवला, कधी कोणत्या दुसऱ्या गोष्टीचा नैवेद्य दाखवला, कधी तुम्ही ह्या व्हिडिओला पाहिले तर कधी तुम्ही त्या व्हिडिओला माहितीला पाहिले, कधी तुम्ही कोणा भक्ताकडे गेला तर कधी तुम्ही कोणत्या पंडिताकडे गेलात, तर त्याने तुम्हाला आता हेच करण्यास सांगितले आहे आणि म्हणून तुम्ही आता त्याप्रमाणे करू लागला, वागू लागला. तर आपल्या अशा प्रकारच्या वागण्यामुळे आणि अपुऱ्या ज्ञानामुळे आपल्या आयुष्यात आपणच आपल्या समस्या व अडचणी निर्माण करत असतो. तर या सर्व गोष्टी करण्यापूर्वी खूपच विचारपूर्वक लक्षात घेऊन अंमलात आणाव्यात. तर कधीही कोणा एकाच देवाची अगदी पूर्ण श्रद्धापूर्वक पूजा करावी. आलटून पलटून बदलून बदलून कोणा देवाची पूजा करू नये. त्याचबरोबर जो नैवेद्य दाखवला जातो तोही अगदी सात्विकच असावा. चुकीच्या गोष्टींचा नैवेद्य चुकीच्या देवतेस आमंत्रित करतो. नैवेद्य हा त्या देवतेच्या आवडीनुसारच असावा. मग त्यात लाडू, मिठाई, पुरणपोळी, डाळ भात, दही भात हा सात्विक नैवेद्य मानला जातो. तर या गोष्टीचेही तुम्हाला विशेष करून ध्यान ठेवायचे आहे. तर काही लोक आपल्यावर आलेल्या प्रसंगामुळे देवतांना रागाच्या भरात शिवीगाळही करत असतात. त्या कारणाने काही देवता क्रोधित होत असतात आणि यानंतर तुमच्या घराच्या समस्या निर्माण होतात. हे जेव्हा तुमच्या देवावरचा विश्वास तुटतो, त्याची सेवा करूनही पूजा करूनही काही फळ मिळत नाही असे जेव्हा काहींना वाटू लागते, त्यावेळी त्यांच्यातून त्यांच्या वागणुकीतून कळत नकळत अशा चुका घडून येतात ज्याचा पुढे जाऊन खूप मोठा त्रास सहन करावा लागतो. तर या गोष्टीचे विशेष करून ध्यान ठेवा की काहीही झालं तरी पुन्हा देवतेचा कधीच अपमान किंवा अनादर तसेच काहीच करू नका. पुढील महत्त्वाचे जे कारण आहे ते हे की नवस बोलणे. जसे काही लोक आपल्या कामांकरिता श्रद्धाभावाने कोणत्या तरी मंदिरात व कोणी देवते श्रद्धाभावाने नवस बोलले जातात. असे कोणी आपल्या मुलांच्या लग्नासाठी, आपल्याला मूल व्हावे यासाठी इत्यादी अनेक प्रकारच्या कामासाठी नवस बोलले जातात आणि मग तो पूर्ण झाल्यानंतर त्या देवतेस व त्या देवतेच्या जागृत ठिकाणास किंवा मंदिरास नंतर ते विसरून जातात आणि त्यांचा नवस फेडला जात नाही आणि मग त्या कारणामुळे तुमच्या सुख समृद्धीत अनेक अडचणी निर्माण होऊ लागतात, कारण त्या देवाचे वचन त्या कामांच्या पूर्ततेसाठी बांधील असते. मित्रांनो, येथे एक गोष्ट लक्षात घ्या की देव म्हणजे जो देतो तो देव, हे विधान सत्य आहे. कारण देवता जे आहेत अशा गोष्टींचे सुरुवातीस तुम्हाला स्वप्नांच्या माध्यमातून संकेत देत असतात तरी आपण समजत नसतो. त्यानंतर ते आपल्या बुद्धीसही विचलित करतात, तरी आपण समजलो नाही तर पुढे अशा प्रकारच्या अनेक अडचणी आपल्यासमोर उभ्या करतात, जेणेकरून की त्या देवतेच्या शक्तीचे आपणास पुन्हा स्मरण व्हावे आणि आपणास त्यांचा विसर पडता कामा नये. तसेच आपल्या पितरांची आणि कुलदेवतांची पूजा अर्चा न करणे, त्यांची सेवा न करणे हेही अत्यंत महत्त्वाचे कारण असून आपणास अनेक घरगुती समस्या व अडचणींना सामोरे जावे लागते. पुढील महत्त्वाचे कारण म्हणजे एकीकडे आपण खूप पूजापाठ करतो, देवधर्म करतो, अनेक सेवा करतो, उपवास करतो, तसेच देवाचे नामस्मरण करतो आणि दुसरीकडे आपण जर दुसऱ्या लोकांबद्दल वाईट चिंतित असू, त्यांची ईर्ष्या करत असू, दुसऱ्यांचे वाईट होऊन असे मनात इच्छा करत असाल तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या पूजेचे फळ मिळणार नाही. तुम्ही कितीही देव देव करा, देवाची कृपा तुम्हाला प्राप्त होणार नाही. त्यामुळे जर तुम्ही पूजा केली, रोज पूजा केली नाही आणि जर तुम्ही तुमच्या मनात लोकांविषयी चांगले मत असेल, तुम्ही दुसऱ्यांचे चांगले होऊ अशी इच्छा मनात बाळगत असाल, दुसऱ्यांचे चांगले झाले की तुम्हाला आनंद होत असेल, तरी तुमच्या छोट्याशा का होईना पूजेने देवाची तुम्हाला प्राप्त होईल. त्यामुळे तुम्ही कितीही देवदेव करा, कितीही पूजापाठ करा, जर तुमचे मन स्वच्छ नसेल तर तुम्हाला तुमच्या पूजेचे फळ मिळणार नाही. तुम्ही जर तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा आदर करत नसाल तरीसुद्धा तुमच्यावर देवाची कृपा होणार नाही. तुमच्या घरात येणारा प्रत्येक व्यक्ती हा तुमच्या घरातील पाणी पिल्याशिवाय जाऊ देऊ नका. त्यामुळे त्याच्या मनात जे तुमच्याविषयी भावना तयार होते, ज्या सकारात्मक भावना असतात, त्याचा जो आशीर्वाद असतो तो आपल्याला मिळतो आणि आपल्यावर देवाची कृपा होते. तुम्ही जर तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा अपमान करत असाल तर त्याच्या मनातील ज्या नकारात्मक भावना असतात त्या आपल्यापर्यंत पोहोचतात आणि मग तुम्ही कितीही देवदेव करा, कितीही पूजापाठ करा, तुम्हाला पूजेचे फळ मिळत नाही. पुढचे कारण म्हणजे जर तुम्ही खूप देवपूजा करत असाल, पूजापाठ करता, उपासना करता देवाची आणि जर तुम्ही तुमच्या घरात अस्वच्छता ठेवत असाल तरीसुद्धा तुम्हाला देवाची कृपा प्राप्त होणार नाही. लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करणार नाही. काही लोकांच्या घराबाहेर चपलांचा ढीग असतो आणि चपला या दरिद्रतेचे प्रतीक आहे. आपल्या घरातील चपला ह्या कायम व्यवस्थितच ठेवल्या पाहिजेत. त्या घराच्या समोर कशाही अव्यवस्थित नाही ठेवल्या पाहिजेत. त्यामुळे सुद्धा लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही आणि आपल्याला देवाची कृपा प्राप्त होत नाही. तुम्ही कितीही पूजापाठ केला आणि तुम्ही या बारीक सारीक गोष्टीकडे जर लक्ष दिले नाही तर तुम्हाला तुमच्या पूजेचे फळ हे मिळत नाही. कारण अस्वच्छता असते तिथे लक्ष्मीचा वास नसतो आणि ज्या घरात स्वच्छता असते तिथे लक्ष्मीही आपोआपच येत असते. म्हणून या गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्या.
तसेच ज्या घरात अन्नपूर्णा मातेचा सन्मान केला जातो त्या घरात लक्ष्मी मातेचा वास हा कायम राहतो. बऱ्याच घरामध्ये शिळे अन्न आहे ते कचऱ्यामध्ये टाकले जाते, त्यामुळे अन्नपूर्णा मातेचा अपमान होतो आणि अन्नपूर्णा मातेचा अपमान झाला तर लक्ष्मीचाही अपमान होतो आणि अशा घरात लक्ष्मी प्रवेश करत नाही. त्यामुळे आपल्या घरात अन्न वाया जाणार नाही याची काळजी घ्या. जर तुमच्या घरात अन्न शिल्लक राहिले असेल तर ते एखाद्या कुत्र्याला किंवा गाईला खायला द्या, पण ते कचरा पेटीत टाकू नका. ज्या घरात अन्नपूर्णा मातेला सन्मान केला जात नाही त्या घरात लक्ष्मीही आपोआपच प्रवेश करते आणि तुम्ही कितीही पूजा करा, उपासना करा आणि तुम्ही जर तुमच्या घरात अन्न वाया घालवत असाल तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या पूजेचे, तुमच्या उपासनेचे फळ मिळणार नाही. तुम्ही कधी या पंडिताकडे जा, त्या प भक्ताकडे जा आणि कोणी काही सल्ला दिला, तुम्हाला कोणी कोणती सामग्री दिली असेल, तुम्हाला कोणी पंडित व भक्ताने आपला हात तुमच्या डोक्यावर ठेवला तर अशाने काय होते, एक तर जेवढ्या आपण गोष्टी तुम्हाला तेथून प्राप्त होत असतात त्या सर्व अभिमंत्रित असतात आणि त्या गोष्टी, त्या वस्तू तुमचे मदत अवश्य करतात. पण जेव्हा तुम्ही असा विचार करता की आजपर्यंत एवढे दिवस झाले, एवढा काळ गेला तरी त्या गोष्टीमुळे माझ्या जीवनात त्याचा प्रभाव काहीच दिसत नाही आहे, मला ती कृपा प्राप्त होत नाही आहे आणि नंतर वैतागून कंटाळून तुम्ही त्या गोष्टींना, कार्यांना आणि वस्तूंना सोडून देण्यास सुरुवात करतात. तुमचा विश्वास उडाला जातो. त्यामुळे होते काय की त्या सर्व गोष्टींच्या शक्तींचा तुमच्याकडून अपमान, अनादर केला जातो आणि मग त्या गोष्टी किंवा शक्ती एक प्रकारे तुम्हाला समस्या निर्माण करण्यास सुरुवात करतात. त्यांच्याद्वारे दिली गेलेली सामग्रीचा कधी तुमच्या हातून अनादर होता कामा नये. जर त्याने कोणता गंडा, तावीज दिली असेल आणि तुम्हाला आता विश्वास नाही तर अशा त्यांच्या वस्तूंना, सामग्रींना तुमच्या घराच्या बाहेर योग्य ठिकाणी पद्धतीने विसर्जित करा. या गोष्टीला खास करून तुम्हाला ध्यानात ठेवायचे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आजची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.